खुशखबर खुशखबर, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून मोठी ऑफर. एक हजार एकशे सत्तर रुपयात अख्खा महाराष्ट्र फिरा. एस टी कडून स्पेशल पासची सुविधा. शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, त्यामुळे अनेक पालकांना मुलांना कुठेतरी फिरायला घेऊन जाण्याचा प्लान करत आहेत. तसेच हा पर्यटनाचा देखील काळ आहे. या काळात अनेक लोक राज्याच्या विविध ठिकाणी हिल स्टेशनला फिरायला जातात. तुम्ही देखील राज्यात किंवा राज्याबाहेर कुठे फिरायला जाण्याचा प्लान करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण आम्ही तुम्हाला महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसने म्हणजेच एस टीच्या बसच्या एका खास पासविषयी माहिती देत आहोत. या पासच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत प्रवाशांना राज्यभर अतिशय अल्प दरात फिरण्याची संधी उपलब्ध करून देते. ही योजना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रवासासाठी राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत सात दिवस आणि चार दिवसाच्या कालावधीसाठी पास दिला जातो. यात सध्या आणि शिवशाही या दोन्ही प्रकारच्या बसमधून तुम्ही प्रवास करू शकता, परंतु यासाठी पासचे दर वेगवेगळे आहेत. सध्या साध्या बसमध्ये साधी जलद रात्रसेवा, शहरी व यशवंत मिडी आंतरराज्य या बसचा समावेश आहे, तर शिवशाही आसनी बससाठी पासचे दर वेगळे आहेत. मुलांसाठी किती दर? या योजनेअंतर्गत मुलांना या प्रौढांसाठी पासच्या किमती वेगवेगळ्या आहेत. तुम्ही जर दिवसाची पास घेतल्यास प्रौढांसाठी तुम्हाला एक हजार एकशे सत्तर रुपये द्यावे लागतील, तर लहान मुलांसाठी पाचशे पंच्याऐंशी रुपये द्यावे लागतील. ही चार दिवसाची शिवशाही पास घेतल्यानंतर प्रौढांसाठी पंधराशे वीस रुपये आणि लहान मुलांसाठी सातशे पासष्ट रुपये द्यावे लागतील. याशिवाय तुम्ही सात दिवसांनी पास घेतल्यासाठी प्रौढांसाठी तुम्हाला दोन हजार चाळीस रुपये द्यावे लागतील, तर लहान मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये द्यावे लागतील. हीच सात दिवसाची शिवशाही पास घेतल्यास प्रौढांसाठी तीन हजार तीस आणि लहान मुलांसाठी पंधराशे वीस रुपये द्यावे लागतील. हे लक्षात घ्या की लहान मुलांच्या पासचे दर पाच वर्षापेक्षा जास्त आणि बारा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी आहे. पाच वर्षाच्या आतील मुलांना एस टी बसचा प्रवास कोणतेही तिकीट लागत नाही, तर बारा वर्षापेक्षा जास्त मुलांना फुल तिकीट द्यावे लागतात. कुठे काढता येईल पास? कुठे काढता येईल पास? तुम्ही देखील सुट्ट्यांमध्ये एस टीचा प्रवास करण्याचा विचार करत असाल तर एस टीने ऑफर केलेली प्रवासी पास योजना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुमच्या प्रवासाचा मोठ्या प्रमाणात खर्च वाचू शकतो. या पासचा वापर करून तुम्ही निवडलेल्या कोणत्याही ठिकाणी बसमधून प्रवास करू शकता. ही पास मिळण्याची तुम्ही एस टी आगार येथील काउंटरला भेट देऊ शकता आणि ऑफलाईन फॉर्म पूर्ण करू शकता. यासाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. हे लक्षात घ्या की तुमच्याकडून पास हरवला तर डुप्लिकेट पास मिळत नाही, तसेच हरवलेल्या पासवर कोणताही परतावा दिला जाणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला भेट द्या व सबस्क्राईब करा.